करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कमी करेल असा मला विश्वास आहे. या निमित्ताने जे वक्तव्य त्यांनी केलं, कोल्हापूरकर त्यांना आपल्या मतानच उत्तर देतील हा मला विश्वास आहे.
वैयक्तिक पातळीवर जाऊन पहिल्याच टप्प्यामध्ये अशा पद्धतीनं आता टीका होऊ लागलेली आहे, कसं बघता? पहिल्याच टप्प्यात
या ठिकाणी सभा झाल्यानंतर आपण भेटायचं आहे.
लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न, लक्ष स्वतःकडे यावं यासाठी अशी टोकाची स्टेटमेंट आत्ता करावी लागत आहेत. याचा अर्थ बरंचसं छत्रपती शाहू महाराज यांनी बरंचसं मैदान मारलेलं आहे, बरीचशी लढाई त्यांनी जिंकलेली आहे आणि म्हणून आता हताशपणाने अशी वक्तव्य होत आहेत.
पण
कुस्तीच्या आखाड्यात उतरल्यानंतर माती टाकायची नाही, लांग मारायची नाही, असं होणार नाही, असं देखील त्यांचं पुढचं वाक्य होतं.
टाकू दे ना, माती टाकू दे, लांग मारू दे, काही करू दे, पण आता कुस्ती हारायच्या स्टेजला आलेली आहे आणि त्यामुळं माती टाकायला हरकत नाही, लांग मारायला हरकत नाही, पण त्यातली दगडं हुडकून मारायचा प्रयत्न जर झाला तर कोल्हापूरकर ते मान्य करणार नाही.
मित्र पक्षांकडून संजय मंडलिकांच्या बचावाचा प्रयत्न होतोय. संजय राऊतांनी उदयनराजेंच्या चित्रपटाला असण्याचे पुरावे मागितले होते.
सगळ्या महाराष्ट्रामध्ये याचा परिणाम होईल. आणि निवडणुकीला उभा राहण्याची तयारी दाखवली.
बीजेपी सोबत जाण्यासाठी पवार साहेब 50% तयार होते, प्रफुल्ल पटेल म्हणतात.
पवार साहेब 50% तयार होते असा प्रफुल्ल पटेलांनी दावा केलेला आहे.
असं कधीही तयारी नव्हती. हेच जाऊन आग्रह करत असतील तर किती वेळा पवारसाहेब काय बोलणार? त्यामुळं मला वाटत नाही की पवारसाहेबांनी एखादी गोष्ट मनात घेतली तर त्यांनी नेहमीच करून दाखवलेली आहे, परंतु जे मनाच्या विरोधी आहे ते टाळण्याचा प्रयत्न नेहमीच केला. त्यांना शेवटी संघटना एकत्रित ठेवायची होती, त्यामुळं अशी जर कोणी बोलत असेल तर त्यांना एंटरटेन करायचं काम ते करत असतील.
राजकीय व्यभिचाराला पाठिंबा देऊ नका असं राज ठाकरे परवाच्या त्यांच्या भाषणामध्ये म्हणले आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा.
त्यांनी महाराष्ट्रात अलीकडे जे दोन पक्ष फुटले आहेत आणि राजकीय व्यभिचार झालेला आहे त्यासाठी फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातल्या जनतेला सूचित केलेलं आहे की मी आता कैदेत आहे, पण तुम्ही मात्र देशसेवेसाठी पलीकडच्या बाजूला व्यभिचार ज्यांनी राजकीय केलेला आहे त्यांच्या बाजूने उभे राहू नका, हे सांगण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
माशी शिंकले अशा पद्धतीचं एक कारखानदारांच्यावरती ब्लेम केलाय.
कारखानदारांच्यावरती त्यांनी कारखानदारांनी एक लॉबिंग तयार केलं आणि माझ्या विरोधात उमेदवार दिला असं राजू शेट्टींचा आरोप आहे. राजू शेट्टींचा आरोप आहे कारखानदारांचं एक षडयंत्र
कारखानदारांनी लॉबिंग केलं.
असं आहे की महाराष्ट्रात आणि देशामध्ये या देशाची घटना बदलायची स्वप्न बघणाऱ्यांचा या देशातली महागाई, या देशातली GSTची चुकीच्या पद्धतीनं कर आकारणी, या सगळ्या गोष्टीतून भारतीय जनता पक्षाच्या विरोधी एक जनमत तयार झाली, तीच इच्छा होती.
आहे.
आणि शेवटच्या टप्प्याला ज्यावेळी शेवट झाला त्यावेळी शिवसेनेने उमेदवार दिलेला आहे. आम्ही काही गरजही नाही आहे आणि आम्हाला भारतीय जनता पक्षाचा पराभव ही आमची प्रायोरिटी होती. त्यामुळं जो शक्य आहे सगळ्यांनाच आम्ही एकत्रित करायचा प्रयत्न, वंचितपासून सगळ्यांना एकत्रित बोलत होतो, त्यामुळे त्यांचा प्रश्न उद्भवत नाही. आम्ही त्यांनाही बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होतो.
सांगलीमधला अजून तिढा सुटलेला नाही.
सांगलीमध्ये आता आघाडी झालेली आहे, निर्णय झालेला आहे. महाराष्ट्रात आघाडीच्या सर्व तिन्ही घटक पक्षांनी जो आघाडीचा निर्णय तो मान्य करून काम करायला सुरुवात सगळीकडे केलेली आहे.
स्थानिक पदाधिकारी नाराज आहेत.
हळूहळू सगळीकडे सुरू होईल.
स्थानिक पदाधिकारी मात्र.
नाराजी आहे ती नाराजी काँग्रेस पक्षाचे नेते त्यांचे काढ.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.